काय मग जेडे, कस काय मग घर वाटतंय आपलं नवीन?
भारी आहे की, पण थोडस भ्याज वाटतंय हो.
आता थोडस नवीन असल्यामुळे तुला भ्या वाटतंय, तसं काय भ्यायची गरज नाही.
अहो, पण मला ते किचन काटा बघून मला स्वयंपाक येत नाही अहो.
किचन काटा बघून येत नाही का स्वयंपाकच येत नाही?
स्वयंपाकच येत नाही.
हा, मग ते पहिल्यांदा कोणाला येतच नसते की, हळूहळू शिकशील की, त्याच्यात काय एवढं.
बर.
बरं जाऊ दे, आता काय बनवते आपल्याला खायला?
अं, थंडा गरम.
आ, चालेल, दोन्ही चालेल.
थंड बनवू का गरम बनवू?
काय आहे? नाहीतर दोन्ही बनव.
थंडा गरम बनवू?
हा.
बर चालते, आणते बनवू. ठीक आहे.
शिकाय.
थंड चहा.
<laughs> No, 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 no.
कशी झाली सांगा की पिऊन.
पहिल्यांदा तूच टेस्ट कर.
नाही की तुम्हाला बनवली, प्या. कशी झाली सांगा मला.
चांगले.
कशी चहा होती, भारी होती का?
लय भारी होती.
तुम्हाला आठवतं का हो, आपल्या लग्नाला दहा वर्ष झालं.
हा, आठवते ना.
मग मी तुम्हाला म्हणले होते ना, मी तुम्हाला कधीच सोडणार नाही.
हा, फक्त जगण्याला एक शब्द इसर.
<laughs> No, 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 no.
राहू द्या, तुमच्या लक्षातच राहत नसतं काय बी. आपल्या लग्नाला किती वर्ष झालं माहित आहे का? जाऊ द्या, बरं राहू द्या.
नाही ना.
अं, आज गुरुवार आहे, बाजार आहे. ते शेजारणीला फोन करा, बाजारात जायचं आहे.
तू कुठं चालली?
बाजारात. शेजारणीला फोन करा.
होय काय?
हा.
हॅलो, बायको बाजारला चालली, ये तू पाटकी ना घरी.
<laughs> No, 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 no.
आणि इकडं बायको बाजारात चालली, ये ती घरी माझी.
म्हणजे तुझ्या बरोबर चालत जायचं आहे ना तिला.
मला माहित आहे की मला सगळं समजतं. राहू द्या, मीच लावते फोन तिला. हॅलो, त्यांचं काय ऐकू नको, तू ये तिथं खाली पोर्च मध्ये, बाजारात जायचंय. हा चालतंय. असं जर परत काय म्हणलं तर बघा मग.
अरे वा, बाजारात आली काय?
हा आली की.
वा.
तिथंच ठेवला बाजार, ते घेऊन आली बोर. अयो वॉलपेपरला माझा फोटो.
हा.
होय गो, खरंच एवढं प्रेम करता तुम्ही माझ्यावर?
अगं नाही ग, ते काय माहित आहे का, कसं आहे माहित आहे का, आमच्या सरांनी मला सांगितलं होतं, जीवनात काय अडचण आली, मुसीबत आली तर मोठमोठ्या अडचणींना तोंड देण्यासाठी कधी ना कधी आपल्याला सामना करावा लागतो. तसा अडचणीला सामना करायला मग त्यामुळं काय करतो मी माहीत आहे का, जर मला काय असं अडचण आली किंवा माझ्यावर मोठं संकट आलं तर ही वॉलपेपर मी बघतो. मग वाटतं बाबा ही एवढी मोठी किरकिर मागची साडेसाती मी सहन करतोय, मग ही काय की झाडकी पत्ती असं संकट टोलवेल. मला ही बघितलं की वॉलपेपर अशी म्हणजे प्रेरणा ऊर्जा मिळते.
किती तुम्ही दलिंद्रात चालू धर तुमचा mobile.
No, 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 no.
अगं खायचं मला काय ग, बाजारात काय आणलं खायला आणि इकडं
हा मी आणले खायला. वॉलपेपर बघून बघा की काय होतंय तसं. होय हो. बरं ते सगळं जाऊ द्या, मी मरले तर तुम्ही दुसरं लग्न करणार का?
काय पण असले विचार कशी काय डोक्यात आणते ग? नाही करणार.
मग तिला माझे सगळे कपडे नेऊन देणार का?
नाही करणार, नाही देणार. तिचे कप तुझे कपडे कशाला देईन मी? एका चांगल्या कपाटात शो शोपीस म्हणून तुझी आठवण म्हणून मी ठेवेन.
माझी ज्वेलरी म्हणजे सगळे तिला देणार का?
कशाला मी तिला देईन? तुझं मंगळसूत्र हे मीच घालून फिरतो बाबा, माझी बायको मेली म्हणून असू दे, तिची आठवण घालून मीच घालून फिरतो. काय बी उगाच विचार आणते असलं. हं?
वा बरोबर आहे. म्हणजे तिला जुनं नाही देणार, नवीन घेऊन देणार सगळी ज्वेलरी आहे का नाही? तिला नवीन कपडे घेऊन देणार आहे का नाही? मला एक टॉप घ्यायचा म्हणला तर नवीन तर नाही देणार आहे ना, आणि तिच्यासाठी मात्र सगळं नवीन, जुनं काहीच नाही तिला देणार.
काय चक्रम आहेस काय ग तू?
No, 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 no.
हं?
बरं राहू द्या, बरं जाऊ द्या. एक प्रश्न विचारू का?
विचार.
एक रूम आहे हा, त्या रूम मध्ये लय पुरी येत्या, त्यात मी पण आहे, मग तुम्ही कुणाला निवडणार?
अगं साधं सरळ आहे ना, तुलाच निवडणार ना मी. हे काय प्रश्न झाला वे?
प्रश्न हा नाही, प्रश्न ही आहे की एवढ्या सगळ्या मुली असताना तुम्ही करत काय होता तिथं?
मी मी काय काय करत होतो, कशाला गेलो होतो ते?
No, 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 no.
असं चुकलो असेल, मी गेलो असेल, चुकून गेलो असेल, चुकून गेलो असेल त्या पोरी.
राहू द्या. आता दुसरा प्रश्न. गबसा. समजा दरवाजावर एक मुलगी आली आणि तिने बेल वाजवली, तुम्ही दरवाजा उघडणार का?
ए, अजिबात नाही, अजिबात उघडणार नाही.
ती मुलगी मीच आहे.
आता मला कसं काय माहित
No, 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 no.
की तू आहे म्हणून?
समजा, जाऊ दे आता. समजा एका बाजूला तुमची फेवरेट वस्तू ठेवली आणि एका बाजूला मी आहे, तर तुम्ही कुणाला निवडणार?
तुला.
म्हणजे मी तुमची फेवरेट नाही?
अगं म्हणजे तूच आहे की, असं कसं काय?
No, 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 no.
म्हणजे मी तुमची फेवरेट नाही. बर जाऊ द्या. समजा आता एक प्रश्न विचारते शेवटचा. जगातली सर्वात सुंदर मुलगी एका बाजूला आणि मी एका बाजूला, तुम्ही कुणाला निवडणार?
ऑफकोर्स ते जगातल्या सर्वात सुंदर मुलीला.
म्हणजे तुम्हाला ती, म्हणजे मी नाही आवडत तुम्हाला?
अगं म्हणजे जगातली सर्वात सुंदर मुलगी तर तूच आहे ना.
म्हणजे जगातली सर्वात सुंदर मुलगी आवडते तुम्हाला, पण मी नाही आवडत आहे का नाही?
अगं पण जगातली सर्वात सुंदर मुलगी तूच असणार ना, असं म्हणून मी तुला म- नाही म्हणलं.